गोपीचंद पडळकर जे वक्तव्य केले आहे त्याच्याबद्दल आपली काय
नाही, अत्यंत गंभीर अशा पद्धतीचं ही वर्तणूक आहे आणि जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा निषेध जितक्या तीव्र शब्दामध्ये, कठोर शब्दामध्ये करावा तितकं कमी आहे. एके ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या विरोधामध्ये कोणीतरी एखादा आगंतुक व्यक्ती या स्टेजवरती कोणी नसताना चढतो आणि त्याचं देश पातळीवरती त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं भांडवल केलं जातं भारतीय जनता पक्षाकडनं, बिहार बंद केला जातो, त्याच पक्षाच्या एका आमदारानं दुसऱ्याच्या आईबद्दल किंवा दुसऱ्या नेत्याच्या आईबद्दल अशा तऱ्हेचं वक्तव्य करणं, ज्या पद्धतीची भाषा वापरली ती भाषा करणं ही महाराष्ट्राला शोभदायक नाहीच आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने तात्काळ याच्याबद्दल उत्तर दिलं पाहिजे. दुसरीकडे महाराष्ट्राची राजकीय एक परंपरा आहे, तिला अत्यंत खालच्या दर्जावर आणून ठेवण्याचं काम पातक हे भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे आणि हे पाप खऱ्या अर्थानं निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना पुढच्या कालावधीमध्ये, पुढच्या निवडणुकामध्ये फेडावं लागणार आहे, कारण जनता हे सहन करणार नाही. ही पडळकर मंडळी असेल, नितेश राणे सारखी किंवा त्या ठिकाणी अनेक ज्या पद्धतीचे नेते तयार केलेले आहेत, ज्यांच्या मुखात सातत्यानं अशा तऱ्हेची भाषा येते, ही जाणीवपूर्वक नेत्यांच्या आदेशानं येते. त्यांनी अशा पद्धतीचे निर्देश दिलेले आहेत की अशा पद्धतीची भाषा वापरली पाहिजे, त्यामुळे अशा तऱ्हेचं त्यांचं धारिष्ट होऊ शकतं. त्यामुळे ह्याचं उत्तरदायित्व भारतीय जनता पक्षाकडे जातं, त्यांच्या नेतृत्वाकडे जातं. या संपूर्ण प्रकाराचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
वारंवार अशा प्रकारचे वक्तव्य करतात पण कारवाई होत नाही.